राज्यातील 75,000 शिक्षकांच्या रिक्त जागा भरा, अभियोग्यताधारक तरुणांची मागणी. राज्यात सध्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागात 75,000 शिक्षकांच्या जागा रिक्त असताना अर्थ मंत्रालयाने 80% शिक्षकांच्या पदभरतीला मंजुरी देऊनही गत डिसेंबर महिन्याच्या परिपत्रकानुसार 10% शिक्षकांच्या जागा कमी करून 70% शिक्षकांच्या जागा भरण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यामुळे अनेक संवर्गातील भावी शिक्षकांवर अन्याय होणार असून आगामी काळात उर्वरित सर्वच रिक्त जागा लोकसभा निवडणुकीपूर्वी भरण्यात याव्यात, अशी मागणी भावी गुरुजींमधून करण्यात येत आहे. राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी फक्त 32,000 गुरुजींच्या जागा भरण्याचे निश्चित केले आहे. 23 जिल्हा परिषद, 12 मनपा आणि विविध नगरपालिका कार्यक्षेत्रातील बिंदू नामावली पूर्ण तयार आहे. येत्या काही दिवसात उर्वरित सर्व जिल्हा परिषद, मनपा आणि नगरपालिकेतील सर्व माध्यमांचे रिक्त जागेच्या बाबतीत बिंदू नामावली पूर्ण करण्याचे आदेश शासनाकडून दिले असून येत्या फेब्रुवारीपासून शिक्षक भरतीला सुरुवात होणार असल्याचे अभियोग्यताधारक संघटनेचे राज्याचे प्रवक्ते प्रशांत शिरगुर यांनी सांगितले.
शिरगुर, स्पर्धा परीक्षा समन्वय समितीचा सदस्य. गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक विभाग असतील, माध्यमिक विभाग असतील, त्यांच्याकडे वारंवार मागणी करत होतो की बिंदू नामावली लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी. त्यांनी उर्दू मिडियमच्या आणि मराठी मिडियमच्या बिंदू नामावली पूर्ण केल्या आहे, पण आमचे काही कन्नड मिडियमचे विद्यार्थी आहेत, त्यांचं मागणी असं आहे की कन्नडच्या जागा असताना बिंदू नामावली त्यांचं पूर्ण नाही. माझी एकच विनंती आहे की या पवित्र पोर्टलवर लवकरात लवकर सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षण विभागातील कन्नड माध्यमची जागा पवित्र पोर्टलवरती नोंदवावी आणि कन्नड माध्यमातील विद्यार्थ्यांनाही न्याय मिळवून द्यावा. त्याचबरोबर आज राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात D.Ed B.Ed विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असंतोष निर्माण झाला आहे. राज्यात आज कुठेतरी इंग्रजी माध्यमच्या जागा वाढवून मराठीच्या जागा कमी करण्यास शासन कुठेतरी घाट घालत आहे. त्याच्यामुळे मराठी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असंतोष निर्माण झाला आहे. त्यासाठी पुणे शिक्षण आयुक्त कार्यालय या ठिकाणी संघटनेच्या वतीने आंदोलन आता सध्या सुरू आहे. सांगलीचं उदाहरण घेतलं तर सांगलीला 14च जागा मराठी माध्यमाला आहेत आणि 154 ते 160 जागा हे इंग्लिश माध्यमाला आहेत. असे राज्यात अनेक जिल्ह्यात हे प्रकार घडत आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील आणि मराठी माध्यमाच्या मुलावर अन्याय होत आहे. शासनाने या विषयावर गंभीर विचार करून मराठी माध्यम आणि इंग्लिश माध्यमच्या मुलांमध्ये समतोल राखून गुणवत्तेनुसार मराठी माध्यमच्या जागा वाढवून मराठी आणि महाराष्ट्रातील मराठी मुलांना न्याय द्यावा, ही आमची माफक अपेक्षा शासनाकडे आहे. अन्यथा शासन ह्यावर गांभीर्याने विचार नाही केला तर येणाऱ्या काळात प्रत्येक जिल्हा स्तरावर आणि शिक्षण आयुक्त कार्यालय असेल आणि शिक्षण मंत्रालय असेल किंवा सचिव कार्यालय असेल, या ठिकाणी आम्ही आंदोलन करणार आहोत.
मी विजया कदम, मी टेट उत्तीर्ण आहे आणि माझी फक्त एकच मागणी आहे की कोणावरही अन्याय नको आहे. फक्त जी आपली शिक्षक भरती होणार आहे ती फक्त गुणवत्तेला धरून व्हावी, एवढीच आमची सर्वांची इच्छा आहे.
प्रशांत किशोर लातरके आहे. मी अक्कलकोट तालुक्याचा रहिवासी आहे. अजून आता पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीसाठी जाहिरात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील कन्नड माध्यमचा रोटर अजूनही बिंदू नामवाले अपूर्ण आहे. त्यासाठी गटशिक्षा, सॉरी, शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन दिले, शिव मॅडमना निवेदन दिले, देऊनसुद्धा अजून आत्तापर्यंत या घडीला पण बिंदू नामावली अपूर्ण आहे. लवकरात लवकर बिंदू नामावली कन्नड माध्यमचं पूर्ण करून पवित्र पोर्टलवर दाखवावे, ही नम्र विनंती.